Ahmednagar दक्षिण लोकसभेचे राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाचे अधिकृत उमेदवार सामाजिक कार्यकर्ते रवींद्र कोठारी यांच्या प्रचाराचा शुभारंभ नगर शहराचे ग्रामदैवत विशाल गणपती मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला.
Ahmednagar कर्जत येथील सामाजिक कार्यकर्ते राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाचे अधिकृत उमेदवार रवींद्र कोठारी यांनी शिट्टी हे चिन्ह मिळाले असून त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ शहराचे ग्रामदैवत विशाल गणपती इथं महाआरती करून राष्ट्रीय जनमंच पक्षाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राधाकृष्ण बाचकर यांच्या हस्ते नारळ वाढून करण्यात आलं. यावेळी उपाध्यक्ष प्रकाश थोरात, ॲडव्होकेट अशोक कोठारी, प्राध्यापक विजय कोठारी, शाहिद बागवान, नितीन थोरात, नवनाथ शिंदे, सुरेश अनारसे, अमोल क्षीरसागर, ज्ञानदेव रोडे, सचिन जेवरे, विशाल उगले, अभय संचेती, अक्षय चव्हाण, मोनू गांधी, अनिल शिंगवी, नाना आरोळे, रवींद्र पवार यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय जनमंच पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बोलताना म्हणाले की राज्यामध्ये राजकीय पक्षाचे काम अत्यंत खालच्या पातळीवर जात स्वार्थ यासारखे खालच्या पातळीवर राजकारण करत आहेत. यावेळी बोलताना दक्षिण मतदारसंघाचे उमेदवार रवींद्र कोठारी म्हणाले, मी गेल्या काही महिन्यापासून जनस्वराज्य यात्रा काढून जनतेशी संपर्क सुरू केला होता. त्यामुळे जनतेचे प्रश्न मला माहीत असल्यानं मी ते सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील. विद्यमान खासदारांनी 5 वर्ष जनतेच्या प्रश्नाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे, अशी टीका त्यांनी केली.
मी प्राध्यापक राधाकृष्ण बाचकर, राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष, आज या ठिकाणी गणपतीच्या समोर, माळीवाडा गणपतीच्या समोर आज या ठिकाणी राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाचे Ahmednagar दक्षिण लोकसभेचे उमेदवार आमचे मित्र माननीय रवींद्रजी कोठारी यांच्या प्रचाराचा नारळ आज आपण या ठिकाणी फोडलेला आहे. मित्र हो, राष्ट्रीय जनमंच सेक्युलर पक्षाची स्थापना नोव्हेंबर 2019 रोजी झालेली आहे. समतेसाठी संघर्ष हे आमचं ब्रीद आहे. सामान्य माणसाला सामान्य करायचं आहे. या 21व्या शतकामध्ये देखील सामान्य माणूस हा दुर्लक्षित राहिलेला आहे. प्रस्थापित जे 5-7 पक्ष आहेत त्या 5-7 पक्षाचे पुढारी आणि नेतेगण या ठिकाणी बहुजन समाजाला मूर्ख बनवण्याचं काम करत आहे.
मी रवींद्र कोठारी, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी राष्ट्रीय जनमंच पक्षातर्फे उभा आहे. आत्ताच विशाल गणपतीला नारळ वाढवून आपण प्रचाराचा शुभारंभ केला आहे. या शुभारंभ प्रसंगी या पक्षाचे अध्यक्ष बाचकर सर, त्याचबरोबर कार्यकारी अध्यक्ष कोळसे पाटील, भगवानराव जराड, थोरात साहेब, त्याचबरोबर आमच्यावर प्रेम करणारे नवनाथ शिंदे असतील, ज्ञानदेव रोडे असतील, त्याचबरोबर आमचे अभय शेठ संचेती, त्याचबरोबर जेवढे इथं एक सावंतसाहेब आहेत जे मागासवर्गीय आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, सर्व जुने जाणते भाजपची सुद्धा बऱ्यापैकी जे जुने नेतृत्व आहे भाजपचं ते सुद्धा आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. मी त्या सर्वांचं आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल सुरुवातीला आभार मानतो.
शिवाजी महाराज, देवी अहिल्यादेवी, शिक्षणाचे जनक, सर्वसामान्याला शिक्षणाचा वसा किंवा सर्वसामान्याच्या शिक्षणाचा वसा घेतलेले ज्योतिबा फुले, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्या घटनेनुसार जे अधिकार आणि हक्क दिलेले त्यानुसार देशाचं राज्य राजकारण आणि समाजकारण चाललं पाहिजे. परंतु आत्ताच्या प्रस्थापित लोकांनी घटना बाजूला ठेवून ज्या पद्धतीने राजकारण चालवलं आहे आणि मग एकाच पक्षाचे दोन दोन पक्ष होऊन बाहेर येत आहेत, या सर्वाला शह देण्यासाठी आणि सर्वसामान्यांचा पक्ष म्हणून आणि सर्वसामान्यांना वर नेणारा पक्ष म्हणून राष्ट्रीय जनमंच या पक्षाची स्थापना झालेली आहे. आणि या पक्षाच्या स्थापनेनंतर जे प्रथम इलेक्शन लोकसभेचे येत आहे त्याचे नगर दक्षिणचे उमेदवार आमचे मित्र, जुने मित्र रवी सेठ कोठारी यांचं चिन्ह आहे सिटी. तर आपल्या सर्वांना आमची विनंती आहे की आपण घरोघरी जाऊन सिटी आणि रवींद्र कोठारी यांचा प्रचार करून राष्ट्रीय जनमंचचे अधिकृत उमेदवार कोठारी साहेब यांना जास्तीत जास्त भरघोस मताने निवडून MAHARASHTRA त राष्ट्रीय जनमंचचा झेंडा फडकावा ही विनंती राष्ट्रीय जनमंचचा कार्याध्यक्ष म्हणून आपल्याला करत आहे.
काल 29 तारखेला अर्ज माघारी घेण्याच्या मुदतीनंतर आमचे बंधुराज रवींद्रजी कोठारी यांचा फॉर्म सिट्टी या चिन्हाखाली आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून ते उभे आहेत. जेवढे बी सहकारी या ठिकाणी जमलेले आहेत त्यांचे सगळ्यांचे आभार. आणि शिट्टी हे चिन्ह आहे, शिट्टी या चिन्हावर बटन दाबून बहुमताने विजयी करावे.
सावंत, नगर जिल्हा भटक्या विमुक्त कमिटीचे अध्यक्ष. आम्ही रवींद्र शेठ आणि आम्ही एकत्र भाजपमध्ये बरेच दिवस काम केलेलं आहे. त्यांचं कार्य अतिशय मोलाचं आहे. त्यांचे तळागाळातल्या सर्वसामान्य माणसापर्यंत संबंध आहेत. ज्याचे प्रश्न नडले असतात तिथं सोडवण्यासाठी अग्रणी ती पुढं जात असतात. त्यांचं नाव घेतल्याबद्दल मला एवढा आनंद वाटला की ती गणपतीच्या पुढं मी विनंती केली की त्यांचा प्रचंड बहुमताने विजय व्हावा आणि दिल्लीमध्ये लोकसभेत जावं ही आमची विनंती आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.